नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, शिक्षक भरतीमध्ये अनुकंपा तत्वावर लागलेल्या शिक्षकांसाठी एक महत्वपूर्ण परिपत्रक आलेले. याच्या आधी देखील एक परिपत्रक आलेलं होतं, तर त्याचं एक शुद्धीपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा बदल जो आहे तर तो करण्यात आलेला आहे. तर तो काय बदल आहे, तर या संपूर्ण गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते पाहणार आहोत. जे कोणी tet ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 या दोघांसाठी ऑनलाईन बॅच जे आहे तर ते आपण सुरू केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले नंबर्स तसे लिंक डाउनलोड करून लिंकवर क्लिक करून तुम्ही ऍप डाउनलोड जे आहे तर ते करू शकता. बघूया, बघा हे 23 सप्टेंबर 2024 आहे. अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याबाबत हा GR आहे. याच्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे मित्रांनो, जो 2 सप्टेंबरचा जो GR होता ना मित्रांनो, त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं की 3 वर्षात tet pass पाहिजे, पण आता ही मुदत वाढून 5 वर्ष करून दिलेली आहे की तो 5 वर्षात tet pass पाहिजे. अनुकंपा तत्वावर लागलेल्या शिक्षकांसाठी सांगण्यात आलेले की तुम्ही 5 वर्षात पूर्ण पास पाहिजे. आधी हे 3 वर्ष होतं, तर हा एक महत्वपूर्ण इथं बदल जो आहे तर तो इथं झालेला आहे. याआधी 2 सप्टेंबर 2024 ला शासनाकडून जे परिपत्रक आलेलं होतं त्याच्यामध्ये प्राथमिक शाळामधील पदांसाठी अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य जो आहे तर ती करून दिलेली होती. मित्रांनो लक्षात घ्या, जी NCTE जी आहे तर यांनी 23 ऑगस्ट 2010 लाच असं सांगण्यात आलेलं होतं की पहिली ते 8वीच्या प्राथमिक शिक्षकांसाठी tet नावाची परीक्षा ही अनिवार्य पाहिजे. मग शासनाने ती tet परीक्षा महाराष्ट्र शासनाने पण सुरू केली की tet वगैरे पास पाहिजे. मग याच्यात काय होतं मित्रांनो की जे अनुकंपा तत्वावरील होतं तर त्यांना तिथे सूट देण्यात आली होती की तुम्ही tet नाही पास झाले तरी चालतील. तो हा 20 जानेवारी 2016 होतं, परंतु शिक्षकांची गुणवत्ता मेंटेन करण्यासाठी त्यांनी 3 वर्षाची मुदत दिलेली होती की 3 वर्षात तुम्ही पास व्हायचं आहे. आणि ही 3 वर्षाची मुदत आता ही 5 वर्ष करून देण्यात आलेली आहे. म्हणजे कोणी जर अनुकंपा तत्वावर लागलेला असेल तर त्याच्याकडे आता 5 वर्ष आहेत, तो 5 वर्ष जे आहे तर ते कधीही tet pass होऊ शकतो. म्हणजे त्याचा जॉईनिंगचा आणि परमनंटचा जो मार्ग आहे तर तो इथं मोकळा होऊन जाणार आहे. आणि हीच एक महत्वाची जी आहे तर तो बदल इथं अनुकंपा तत्वावाल्यांसाठी करण्यात आलेला होता. tet जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 चे आपण बॅचेस लॉन्च केलेले आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती आपण दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.